नमस्कार, मी पाटलो पाटील, Bamboo Maha Newsमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. आज आपण इचलकरंजी येथे झालेल्या रोटरी क्लब ऑफ सेंट्रलच्या साप्ताहिक मीटिंगमधील ए.एस. पाटील, जे पर्यावरणातील तज्ज्ञ आहेत आणि दत्त शिरवळ सहकारी कारखान्यामध्ये अधिकारी आहेत, त्यांचे पाणी प्रदूषण या संदर्भातले अतिशय अभ्यासपूर्ण असे भाषण झाले. ते अतिशय महत्त्वाचे यासाठी वाटते की आजची पर्यावरणाची परिस्थिती त्यांनी जी विशद केलेली आहे त्याचं वास्तव आपल्याला समजू शकतं. व्यासपीठावर यावेळी संस्थेचे पदाधिकारी उपस्थित होते. त्यांनी पाहुण्यांचं स्वागत केले. आंतरराष्ट्रीय तज्ज्ञ असलेले ए.एस. पाटील यांनी जे गांभीर्य मांडलेले आहे ते आपण सर्वांनी समजून घेतल्यास आजची काय परिस्थिती आहे प्रदूषणाची हे आपल्याला निश्चित समजून येते.
भारत देशातल्या जवळजवळ 84% जमिनीमध्ये सेंद्रिय कर्ब कमी झालेला आहे आणि 79.6% जमिनी महाराष्ट्रातल्या ह्या ऑर्गॅनिक कार्बनमध्ये, सेंद्रिय कर्बामध्ये डिफिशियंट आहे. मग आता जर अशी सुपीकता ढासळत जर चालली त्या जमिनीची, तर पिकं घातलेले तेवढे पैसे किंवा केलेलं पीक त्यातनं पैसे येतील ह्याची खात्रीच आपण आता सोडत चाललो आहे. आणि असं जर आहे हे प्रमाण जर आणि थोडं 10 एक वर्षे राहिलं तर शेतकऱ्याला असं वाटेल की हे पिकं करून काहीच परवडत नाही आणि आम्हाला हे नको आहे. नको आहे म्हटल्यानंतर एवढ्या मोठ्या 140 कोटी त्याच्या पुढं काय झाले असतील आकडे, ते एवढ्या जनतेला अन्नधान्य विविध प्रकारचं, मग ते तांदूळ असेल, गहू असेल, ज्वारी असेल, हे जे उत्पादकता आहे हे परवडत नाही म्हणून हळूहळू कमी व्हायला आहे. आणि मग त्यात त्या क्वालिटीचं हा एक अभ्यासाने वेगळाच राहिला. मातीमध्ये अन्नांश कमी झाले, सेंद्रिय कर्ब कमी झाला, मातीतला कमी झाला म्हटल्यानंतर पुढं काय झालं, मातीतलं अन्नांश कमी झाले म्हटल्यानंतर पुढं पुढं सरळ सरळ त्या पिकामध्ये आपण जी पिकं घेणार आहे त्या पिकामध्ये सुद्धा हळूहळू ते घटकं कमी यायला चालू झाली. म्हणजे आता आपण जे अन्नधान्य खातो, माझ्याजवळ एक असा डाटा आहे, 1970 साली एक सफरचंदमध्ये काय काय न्यूट्रिएंट्स होते. गहू जर घेतलं तर एक चपाती जी काय आहे समजा ती 50 ग्रामची आहे तर त्याच्यामध्ये किती किती घटकं होती, ज्वारीमध्ये काय काय घटक होते, त्याच्या आत्ता जर बघितलं तर ते फक्त 30% आलेलं आहे. म्हणजे क्वांटिटी तीच असेल, चपाती तेवढीच असणार आहे, परंतु त्यातलं अन्नात जी ताकद पाहिजे ती ताकद आत्ता 2018 सालचा रिपोर्ट 1970 बरोबर त्यांनी मॅच करून दाखवला आहे आणि ती सगळी घटकं खाली गेली आहेत की एवढं एवढं घटक कमी झाले. आणि मग ही घटकं कमी झाल्यामुळं आपल्याकडं मग साधा BMS असू दे, RMP असू दे आणि मग MD असू दे आणि MCH असू दे, गर्दी काही कमी राहणार नाही, सगळीकडे दवाखाने फुल राहतील. कशामुळं की जसं आपण कोविडमध्ये बघितलं की इम्युनिटी पॉवर ज्याची जास्त आहे. इम्युनिटी पॉवर म्हणजे काय? शरीराला लागणारे सर्व, आता डॉक्टर म्हणजे कोण असाल तर लक्षात घ्या की शरीराला जी सर्व घटकं जी लागतात त्यातलं काय कमी पडलं तर आपण ते टॉनिक वाटे B12 B6 काय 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 करून आम्ही त्याची लेवल कवा तर आजारी पडल्यावर करतो. तर ती सगळी घटकं मिळायची असतील तर शेतातनं पिकणाऱ्या धान्यामध्ये ती सत्वता पाहिजे. ती सत्वता नसल्यामुळं आज आपल्याकडं हळूहळू त्याची घसरण होत चालली आणि आता परवडत नाही. एखादं पीक करून मग ते मूग असेल, मटकी असेल, शाळू असेल, परवडत नाही म्हणजे की शेतकऱ्यांना काय करायचं, कॅश क्रॉपकडे जायचं. कॅश क्रॉप म्हणजे काय? ऊस पीक लावायचं. ऊस लावलं म्हणजे काय? भरपूर नद्या, भरपूर पाणी, पाणी भरपूर द्यायचं, रासायनिक खतं भरपूर द्यायची. आणि आपण आता मग लोकसभा, विधानसभा, ग्रामपंचायतपासून भानगडीत आपण अडकून राहायचं. तिथं काय 100% जायला पाहिजे असं शेतात काही नाही. सदैव तो मोकळा असला तर काय, कधीतरी जायचं आणि त्यातनं पीक यावं. आणि मग ते ऊसाची जी काय आता साखर कारखाने आमचे उभा राहिले, त्यामध्ये आम्ही 32-32 हजार सभासदांचं जवळनं अवलोकन केलं तर त्यांना ते पीक कसं परवडतं आहे, वर्षभराचा खर्च आणि ते परवडतं आहे कसं जर बघितलं तर त्याचा मेळ लागणार झाला. मग ते साखर दर, मग आम्ही म्हणतो इथेनॉल करा, ते त्यात बेंडिंग करणार, असं करणार, तसं करणार. परंतु एक गोष्ट लक्षात घ्या, एखादं पीक करायचंच लोकांनी थांबवलं. मग आता ऊस पट्टा आपणाला असं कुठं सरकारनं सांगितलं नाही की चंदगडमध्ये ऊस लावू नका, शिरोळमध्ये ऊस लावा, चांगला ऊस येतोय, हातकणंगल्यामध्ये ऊस लावा, तालुका ह्या तालुक्यामध्ये बऱ्यापैकी जमिनी आहे त्यांनी तिथं ऊस लावा, असं कुठंही ठरलेलं नाही. आम्हाला जसं वाटतंय शेतकऱ्याला त्याच्या तो मालक आहे सातबाराचा, त्यानं ते तसं पीक लावायचं. असं लावत लावत आपल्या शिरोळ तालुक्यामध्ये ज्यावेळी नदीतनं पाईपलाईनी झाल्या, म्हणजे पीक बागायत क्षेत्र करण्यासाठी जी पाणी आणलं आम्ही, पाणी आणलं, शेतं बागायत झाली, ऊसं लावली. अज्ञान असून सुद्धा मातीतलं काय कळत नाही, त्या पिकाला काय लागतं कळत नाही, तरीसुद्धा आमची ऊसं भरपूर त्यांनी दिली आणि त्यावेळच्या दराप्रमाणे तेच प्रमाण यांनी बरेच वर्षे चालू ठेवलं, जवळजवळ 20 वर्षे, 25 वर्षे. आणि आत्ता मग शिरोळ तालुक्यामध्ये एका तालुक्यामध्ये 25,000 एकर जमीन क्षारपड आहे की ज्याच्यामध्ये काहीच उगवत नाही. उगवत का नाही की अति पाणी आणि अति रासायनिक खतं, ह्या सगळ्यांचा एकच समज झाला. रासायनिक खतं कधी जन्माला आली? सेकंड जे हरित क्रांती झाली त्यावेळी काय झालं, हायब्रिड बियाणं आणि रासायनिक खतं आली. एवढ्या लोकसंख्येला पुरवायचं असेल तर हायब्रिड बियाणं पेरलं पाहिजे आणि रासायनिक खतं टाकली पाहिजे. त्या रासायनिक खतांचा रेसिड्युअल इफेक्ट काय होतो, मातीवर काय होतो, ह्याचा अभ्यास कुठंच देशात आपला झाला नाही. मग आता ह्या शिरोळ तालुक्यामध्ये 25,000 एकर अशी पड आहे की ज्याची किंमत आज म्हणतो 1 एकर जमीन घ्यायला, बागायत जमीन घ्यायला 40 लाख रुपये सर्वसाधारण दर आहे, शहरापासून लांब असणार आहे. आणि मग आमच्या कबनूरला वगैरे माहिती आहे पाटील साहेबांना काय रेट आहे, मग ते कोटीचं बोलतात ते सगळं.
शेती करायची आहे तर 40 लाख रुपये एकरानं घेऊन शेती करायची आणि इथं मात्र आम्ही 40-25 हजार एकर जमीन असं वाया घालवली. कशामुळं? की अति पाणी आणि त्याला काय व्हॅल्युएशन नाही पाण्याला. भरपूर मोटरी चालू करायच्या, 50 HPची मोटर चालू, इकडे 10 लोक पाणी पाजायला, पाणी सोडलेलं आहे, सकाळपर्यंत बघायचं नाही. पाण्याची गरज किती त्या पिकाला, त्याच्या जवळजवळ 10 पट पाणी आपण भरपूर दिलं. म्हणून आता सरकार काय म्हणायला लागले, ऊस पिकावरती बंधन घातलं पाहिजे की त्याला ड्रीपवरच जायला पाहिजे. ड्रीप म्हणजे ठिबक सिंचन. त्या ठिबक सिंचनच पाणी देऊन ऊस पिकवला पाहिजे, अन्यथा महाराष्ट्रात त्यांना पाणी देऊ नका. पाणी का देऊ नका? कारण ह्यांनी एवढं पाणी सोडलं की ह्यांच्या शेतातलं पाणी बांधाला, ओगळीला, ओगळीपासून नदीला परत. जे मोटरीनं आणलं आपण शेतापर्यंत ते भरपूर पाणी पाजून फुल भरत भरत ते नदीला परत गेलं. मग एवढं केल्यामुळं आपल्या जमिनी ह्या खराब झाल्या. मात्र आमच्या साखर कारखान्याचे चेअरमन जे गणपतराव अप्पासाहेब पाटील आहेत, सारी पाटलांचे चिरंजीव, यांनी बऱ्याचदा माझ्याशी चर्चा केली की म्हणाले ह्या जमिनी एवढ्या खराब होत जर चालल्या तर शुगर इंडस्ट्री आम्ही एवढी मोठी उभा केली आहे, ह्याला ऊसाचा पुरवठा कसा होणार? तर म्हणजे ह्या जमिनी दुरुस्त पण करता येतात, परंतु ह्याला एक शास्त्रीय सांगड घातली तर ह्या जमिनी दुरुस्त होतील. कशा दुरुस्त करायच्या? तर याला सब सरफेस ड्रेनेज. पूर्वी कसं आता तुम्ही बघितलं असाल किंवा ऐकलं असाल, जमीन क्षारपट झाली की चर काढायची, जमिनीच्या मध्ये एक 50 फूट अंतर सोडून एक चर लहान काढायची, त्यात पाणी पाझरायचं, ते पाणी ओगळीला काढून द्यायचं, ओगळीपासून ते डायरेक्ट नदीला जायचं. मग त्यात परत पानकणीस उगवणं, त्या चरी बंद होणं, असं सगळे झालं. तर आत्ता एक नवीन टेक्निक असं आलं आहे, हरियाणामध्ये कर्नालमध्ये एक रिसर्च स्टेशन आहे की क्षारपडवरती भारत सरकारचं एक संशोधन केंद्र आहे. त्या संशोधन केंद्राचा आम्ही आधार घेतला आणि जमिनीखाली 1.2 मीटरला खाली एक पोरस पाईप घातली जमिनीमध्ये, JCBनं उकरायचं, 1.2 मीटरवरती ती पाईप पोरस पाईप घालायची, त्याला लहान लहान छिद्र आहेत, त्याच्यावरती एक नायलॉन कोटिंगचं जाळी आहे की ज्याच्यातनं मातीचे कण त्या पाईपमध्ये जाऊन येत, फक्त पाणी जावं. आणि मग ते पाणी ग्रॅव्हिटेशनलनं आम्ही डायरेक्ट नदीला घेऊन सोडलं. म्हणजे जवळ असेल त्या नदीला, कुठं कृष्णाजवळ मिळाली, कुठं वारणाजवळ मिळाली, तिथं ते पाणी नेऊन सोडलं. आणि आज त्या जमिनीमध्ये जे 40 वर्ष त्या जमिनीतनं कोणतंही अगोदर पिकं घेतली, ऊसं घेतली, झालं, आणि त्याच्यानंतर आज 20-22 वर्ष झालं त्याच्याकडे आता एक रुपयाचं उत्पन्न येत नाही म्हणून ते सोडून दिलं जमीन. आज आम्ही त्या जमिनीमध्ये परत एकरी 60 टनापर्यंत ऊस पिकवायचं प्रयोग केले आणि आज ती पिकं उभी आहेत. टेक्निक आलं तर ह्या पिका ज्या जमिनी खराब आहेत त्या दुरुस्त होतील. आणि ह्या जमिनीत फक्त ऊसच करा असं मी म्हणत नाही, धान्य करा, काय तर करा, परंतु बाहेरनं अन्न कमी काय पडलं की आपलं लगेच एक्सपोर्ट इम्पोर्ट मंडळींना फार माहीत असते त्यांना पुढच्या 6 महिन्यात काय कमी पडणार आणि काय आणायला पाहिजे. तर आपण ते पिकवून आपल्याच देशात तो पैसा राहू शकतोय. म्हणून आता ते आमच्या कारखान्यामध्ये जवळजवळ 9,000 एकरवरती देशातला सगळ्यात मोठा प्रयोग यशस्वी केलेला आज देशातल्या असू द्यात किंवा मिशिगन युनिव्हर्सिटी जी अमेरिकेत आहे ती लोकं बघायला आमच्या कारखान्याच्या एरियात येतात. आणि असंच त्याच्यावरती मी संशोधन केल्यामुळं त्या मातीमध्ये कुठले कुठले क्षार आहेत, ते का हानिकारक झाली जमीन आणि दुरुस्त केल्यानंतर काय काय सुधारणा झाली ह्याचं बरंच परीक्षण, मग ते मातीचं असेल, पाण्याचं असेल, त्या ड्रेन पाण्याचं असेल, ते केल्यामुळं मला त्यातनं जे दिसलं त्याच्यावरती एक रिसर्च पेपर मी लिहिला आणि तो पेपर गेल्या सप्टेंबरमध्ये व्हिएतनाममध्ये जी जागतिक साखर परिषद होती, जगात जे जे साखर पिकवणारे राज्य आहेत, देश आहेत, त्या पेपर सिलेक्ट झाला आणि त्या पेपर प्रेझेंटेशनला मी व्हिएतनाममध्ये 6 दिवस गेल्या सप्टेंबरमध्ये होतो. तर तो पेपर हा फक्त क्षारपड जमिनी दुरुस्त कशा केल्या ह्याच्यावर मी लिहिलेला होता. तर ह्या जमिनीत आपण खराब करत चाललो, देशासमोर त्याच्याकडे कुणालाही लक्ष नाही. तुम्ही तुमच्या व्यवसायात आहे, जे शेती करणारे किंवा कृषी खात्याचे प्रमुख मंत्री अमुक सगळे मंडळींना कोणालाही त्याच्याकडे वेळ नाही लक्ष द्यायला, किंवा त्याच्यापासून येणारं अन्नधान्य आहे त्याच्यापासून सुद्धा कोणाला त्याचं घेणं देणं राहिलेलं नाही. त्यामुळं हे आरोग्यावर परिणाम करणारे घटक मातीमध्ये सुद्धा हानिकारक जे आहेत ते कार्बोनेट असतील, क्लोराईड्स असतील, सगळंच बरंच साचायला लागलं आहे आणि ते साचलेल्या घेतलेल्या पिकातनं ते आपल्या पिकाने शोषून घेतले मुळावाटे आणि ते आपला अन्नात द्यायला लागलं. तर हे माती संबंधी झालं. पाण्या
या भाषणाचा पुढील भाग आम्ही भाग नंबर 2मध्ये देत आहोत, तोही आपण पाहावा ही विनंती. Bamboo Maha News शेअर करा, सबस्क्राईब करा. बांबूच्या अधिक माहितीसाठी आमचे चॅनल पाहत राहा.